नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सरकारी नोकरी मराठी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा स्वागत आहे. मित्रांनो, आपण या चॅनलवर नवनवीन ज्या काही कुठल्याही विभागामध्ये पदभरती होत असेल किंवा त्या संदर्भात ज्या महत्त्वाच्या अपडेट असतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. यासोबतच जे काही चालू घडामोडी आहे म्हणजे सरळ सेवा परीक्षेमध्ये सर्वात अवघड असणारा हा विषय, तर त्या संदर्भात सुद्धा आपण डेली हा एक व्हिडिओ रोज सकाळी सहा वाजता आपण आणत असतो. तर आता तुम्हाला काय करायचं आहे, फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. ज्या काही तुम्हाला गोष्टी असतील, ज्या तुम्हाला अवघड वाटत असतील, त्या तुम्हाला तुमच्या नोट्समध्ये लिहून घ्यायच्या आहेत. यासोबत तुम्ही स्क्रीनशॉटही काढू शकता आणि या पी डी एफसुद्धा तुम्हाला मिळणार आहे. ओके, तर यासोबतच एक रिक्वेस्ट आहे छोटीशी, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. यासोबतच तुम्ही व्हिडिओला एक लाईक नक्की करा, कारण लाईक करायला कुठलेही पैसे लागत नाही, परंतु तुम्ही लाईक केल्यानंतर आम्हाला एक मोटिवेशन मिळतं. ठीक आहे, तुमच्या काही जर समस्या असतील कुठल्याही भरती संदर्भात तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता आणि यासोबतच तुम्ही आमच्याशी डायरेक्टली कनेक्टेड होऊ शकता. आता स विद्यार्थी मित्रांनो, सर्वात पहिला हा प्रश्न आहे तो पाहून घ्या. कमिटमेंट टू डेव्हलपमेंट इंडेक्स म्हणजे सी डी आय दोन हजार पंचवीसमध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? आता हा जो इंडेक्स आहे मित्रांनो, इंडेक्सवर प्रत्येक परीक्षेत हा लेटेस्ट पॅटर्नवर आधारित प्रश्न मी घेतोय, कुठलाही प्रश्न घेत नाही मी. लेटेस्ट पॅटर्नवर जे प्रश्न तुम्हाला कायम विचारले जातात तेच प्रश्न आपण या व्हिडिओ मार्फत घेणार आहोत. तर हा जो सी डी आय इंडेक्स आहे याच्यामध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे, तर हा छत्तीसावा क्रमांक आहे. ओके, तर तुम्हाला इतरही जे काही बाकीच्या इंडेक्स असतील ते विचारले जातात, जसं आहे global peace index, global hunger index, global human development index असेल, प्रेस फ्रीडम इंडेक्स असेल, पीस इंडेक्स असेल, असे सर्व इंडेक्स फार महत्त्वाचे आहे. त्यानंतर हा जो इंडेक्स आहे कमिटमेंट टू डेव्हलपमेंट इंडेक्स, हा कधी जारी करण्यात आला? एकोणावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी. कोण जारी करतं? तर centre for global development G C G D वॉशिंग्टनमध्ये हे जे काही हेडक्वार्टर आहे याचं. याच्यामध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? छत्तीसावा. आणि पहिले तीन देश कोणते आहेत? तर स्वीडन, फ्रान्स आणि नॉर्वे. ओके, तर हे तीन देश महत्त्वाचे लक्षात ठेवणं आणि भारताची रँक छत्तीसावी आहे हे तुम्हाला लक्षात ठेवणं फार गरजेचं आहे. आता हे परीक्षेला कायम विचारले जातात. मागील एक वर्षाचे जर प्रश्नपत्रिका बघितल्या तर हे जे काही इंडेक्स आहेत किंवा निर्देशांक आहेत हे कायम विचारले जातात. आता जागतिक शांतता निर्देशांक म्हणजे ग्लोबल पीस इंडेक्स यामध्ये भारताचा एकशे पंधरावा क्रमांक आहे. यासोबत ही प्रकाशित कोण करतं? Institute for economic and peace. दुसरा आहे जागतिक भूक निर्देशांक, हा यामध्ये भारताचा क्रमांक एकशे पाचवा, एकशे दोनवा नाही आहे मित्रांनो, एकशे पाचवा आहे, या ठिकाणी चुकून आलेला आहे. यासोबत जागतिक आनंद अहवाल म्हणजेच वर्ल्ड हॅपीनेस रिपोर्ट ह्याच्यामध्ये भारताचा क्रमांक आहे एकशे अठरावा. यासोबतच जागतिक प्रेस स्वातंत्र्य निर्देशांक म्हणजेच वर्ल्ड प्रेस फ्रीडम इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये एकशे एकावन्नावा क्रमांक आहे. हा रिपोर्ट आहे तो रिपोर्ट्स विदाउट बॉर्डर्स ही जी काही संस्था आहे ती जारी करते.
पुढे आहे ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स, ज्याला आपण मानवी विकास निर्देशांक म्हणतो. हा U N D P म्हणजे संयुक्त राष्ट्र विकास कार्यक्रम याच्यातर्फे जारी करण्यात येतो आणि यामध्ये भारताचा क्रमांक आहे एकशे तीसवा. या पद्धतीने तुम्ही भ्रष्टाचारामध्ये भारताचा क्रमांक आहे शहाण्णवा. त्यानंतर जागतिक स्पर्धात्मकता क्रमवारी याच्यामध्ये भारताचा एक्केचाळीसवा क्रमांक आहे. जागतिक नाविन्य निर्देशांक म्हणजेच हे कोण जारी करतं? W I P O World Intellectual Property Index okay organisation हे जारी करतं. यामध्ये अडतीसावा क्रमांक आहे. आशियन पॉवर इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये भारताचा हा तिसरा क्रमांक आहे आणि कमिटमेंट टू डेव्हलपमेंट इंडेक्समध्ये भारताचा छत्तीसावा क्रमांक आहे. तर हे सर्व इंडेक्स तुम्हाला फार महत्त्वाचे, इतके जरी इंडेक्स केले तरी तुम्हाला एक मार्क याच्यातून नक्की मिळणार आहे. पुढे जर बघितलं आपण तर कोणत्या देशाने पहिला क्रमांक पट पटकावलेला आहे कमिटमेंट टू डेव्हलपमेंट इंडेक्समध्ये? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे स्वीडन. स्वीडन या देशाने एक नंबर पटकावलेला आहे. यासोबतच तीन नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो, हॅमर ही जी काही शस्त्रप्रणाली आहे त्याच्या उत्पादनासाठी भारताने कोणत्या देशासोबत करार केलेला आहे? तर हॅमर ही जी काही शस्त्रप्रणाली आहे भारताने फ्रान्स या देशासोबत करार केलेला आहे. आता हॅमर काय आहे ते आपण जाणून घेऊ. हॅमर ही एक शस्त्रप्रणाली आहे, त्याचं पूर्ण रूप म्हणजे H A M M E R, याचं पूर्ण रूप काय आहे? Highly agile modular munition extended range असं पूर्ण याचं फुल फॉर्म आहे. हे तुम्हाला परीक्षेला विचारलं जाऊ शकतं. याचं काय फायदा आहे? तर हवेतून तुम्ही जमिनीवर मारा करू शकतात. ओके, मूळ देश कोणता आहे? फ्रान्स. करार कधी झालेला आहे? चोवीस नोव्हेंबर, नवी दिल्ली या ठिकाणी. भारतीय उत्पादक कोण आहे? तर भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड म्हणजे बेल ही सरकारी कंपनी आहे आणि फ्रान्सची सफ्रान इलेक्ट्रॉनिक्स अँड डिफेन्स ही एक कंपनी आहे. याचा रेंज किती आहे या हॅमर या शस्त्रप्रणालीची? सत्तर किलोमीटरपर्यंत. याचे कोणकोणते फीचर्स आहेत? जी पी एस आहे, I N S आहे, इन्फ्रारेड, लेझर गायडन्स हे सगळे फीचर याच्यामध्ये आहेत. यासोबतच याचा उपयोग काय आहे? तर ही शस्त्रप्रणाली लक्ष्यांवर अचूक मारा करण्यासाठी तसेच अत्यंत कमी वेळेत आणि कमी उंचीवरूनही प्रभावीपणे हल्ला करण्यासाठी ओळखली जाते. चौथा प्रश्न पहा मित्रांनो, तर रियाद मेट्रो, ज्याला जगातील सर्वात लांब ड्रायव्हरलेस मेट्रो नेटवर्क म्हणून गिनीज वर्ल्ड रेकॉर्डने मान्यता दिली आहे, त्याची एकूण लांबी किती आहे? आता एकूण लांबी विचारलेली आहे आणि लांबी किंवा एखादी किंमत, एखादी योजना किंवा त्याच्यामध्ये किती तुम्ही खर्च केलेला आहे सरकारने, डायरेक्टली अमाऊंट विचारता. आता एक सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पहिल्या शिफ्टला धर्मदाय आयुक्तालयाचा एक पेपर होता, त्यामध्ये असा प्रश्न विचारलेला होता की हे जे काही एक योजना होती आणि त्या योजनेमध्ये किती लाख शेतकऱ्यांना हा तो काही बेनिफिट आहे तो झालेला आहे आणि किती अमाऊंट ही त्यांनी वितरित केलेली. आता अमाऊंट त्या ठिकाणी दिलेली होती पर्याय सतराशे कोटी, अठराशे कोटी, अठराशे पन्नास, अठराशे एक्क्याण्णव असे पर्याय दिलेले होते. त्याच्यामुळे विचार करा तुम्हाला हे सुद्धा किती महत्त्वाचं प्रश्न आहेत जे विचारले जाऊ शकतात. यासोबत आता याचं उत्तर आहे मित्रांनो एकशे शहात्तर किलोमीटर. तर आता रियाद, रियाद हे कस कुठलं शहर आहे? रियाद हे जे काही आपलं सौदी अरेबिया आहे त्यामधलं एक शहर आहे.
रियाद ही सौदी अरेबियाची काय आहे? तर राजधानी आहे. याचं चलन काय आहे? Saudi riyal. आणि याचं चलन कोड काय आहे? एस ए आर म्हणजे सौदी अरेबियन रियाल. महाराष्ट्राचे नवे मुख्य सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? आता मुख्य सचिव कोण आहेत आपले महाराष्ट्राचे? तर हे आहेत राजेश अग्रवाल. कोण आहेत? राजेश अग्रवाल. आता राजेश अग्रवाल हे मुख्य सचिव आहेत. मग त्याआधी त्यांच्याबद्दल आपण माहिती जाणून घेऊ. हा त्यांचा फोटो आहे. आता राजेश अग्रवाल हे तीस नोव्हेंबर रोजी विद्यमान जे मुख्य सचिव आहेत राजेश कुमार यांच्याकडून हे घेतील. आता सध्या कोण आहेत? राजेश कुमार हे आत्तापर्यंत आहे आणि यांच्याकडून कोण पदभार स्वीकारणार आहे? राजेश अग्रवाल. विचार करा, आधीचे कोण होते? राजेश कुमार. आता कोण असणार आहे? राजेश अग्रवाल. अग्रवाल हे नवीन मुख्य सचिव असणार आहे. आणि हे कोण असतात? तर हे राज्याच्या प्रशासकीय यंत्रणेतील सर्वात वरिष्ठ अधिकारी असतात. ते राज्याचे मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाचे मुख्य सल्लागार म्हणून कार्य करतात. त्यानंतर हे सर्वात महत्त्वाचं पद आहे, एवढं लक्षात ठेवा. हे तुमच्या परीक्षेला नक्की अपॉइंटमेंट रिलेटेड हा प्रश्न आहे, हा विचारला जातो. पुढे जर बघितलं आपण तर सहावा प्रश्न आहे, I C C men's T twenty world cup दोन हजार सव्वीससाठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर रोहित शर्मा. हे आपल्याला माहिती आहे, भारताचे क्रिकेटर आहेत. तर यांची I C C men's T twenty world cup दोन हजार सव्वीससाठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून नेमणूक करण्यात आलेली आहे. आता हे जे काही जी टुर्नामेंट होणार आहे ती कुठे होणार आहे? भारत आणि श्रीलंकेमध्ये संयुक्तपणे ऑर ऑर्गनाईज होणार आहे. त्यानंतर पुढील जर बघितलं आपण तर भारतातील नवीन टेलिकॉम सेक्रेटरी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? भारतातील नवीन टेलिकॉम सेक्रेटरी म्हणून जे आपले अमित अग्रवाल आहेत त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आपण याचा फोटो पाहून त्यांच्याबद्दल आपण माहिती घेऊ. कुठले आहेत ते? तर यांचा फोटो आहेत, नाव आहे अमित अग्रवाल, टेलिकॉम सेक्रेटरी आहेत हे, दूरसंचार सचिव केंद्र सरकारचे. यासोबत हे एकोणीसशे त्र्याण्णव बॅचचे I S अधिकारी आहेत, छत्तीसगड केडरचे. त्यांनी कोणाची जागा घेतली? नीरज मित्तल यांची जागा घेतली. मित्रांनो, प्रश्न नुकती अपॉइंट अपॉइंटमेंट कोणाची झाली हे महत्त्वाचं आहे. त्यासोबतच त्यांच्या आधी कोण होतं किंवा त्यांनी कोणाची जागा घेतलेली आहे हे पण फार महत्त्वाचं आहे. हे याआधी कोण होते म्हणजे हे जे काही U I D A I आहे म्हणजे unique identification authority of India म्हणजेच भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरण म्हणजे आधार कार्ड जी कम आहे गव्हर्नमेंटची एक बॉडी आहे, त्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी होते म्हणजे सी ई ओ. ओके, तर हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे कोण आहे हे, तर अमित अग्रवाल. आता जुने अठ्ठावीस एकोणतीस कामगार कायदे रद्द करून लागू करण्यात आलेल्या चार आधुनिक कामगार संहितांपैकी कामगारांसाठी सामाजिक सुरक्षा योजना आणि फायदे यांच्याशी संबंधित संहिता कोणती आहे? आता हा थोडा एम पी एस सी लेवलचा प्रश्न आहे, परंतु तलाठीसारख्या एक्झाममध्ये असा प्रश्न विचारला जाऊ शकतो की दोन तीन कायदे दिले जातील आणि त्याच्यापैकी एखाद्या गोष्टीशी रिलेटेड कायदा कोणता आहे ते तुम्हाला सांगायला विचारलं जाईल. तर सामाजिक सुरक्षा संहिता हा एक कायदा आहे. तर आता हे तीनही कायदे आपण बघून घेऊ. वेतन संहिता म्हणजे काय, मिनिमम वेजेस म्हणजे कुणाला कितका पगार दिला पाहिजे, कुणाची पिळवणूक नाही झाली पाहिजे किंवा प्रत्येकाला समान वेतनाचा अधिकार मिळाला पाहिजे, यासाठी हे विधेयक किंवा ही संहिता जारी करण्यात आलेली. औद्योगिक संबंध संहिता हे एक दुसरं आहे, म्हणजेच कामगार संघटनांची नोंदणी, कामावरून काढून टाकणं, ले ऑफ करणे, त्यासोबतच कंपनी बंद करायची असेल तर त्या कामगारांना काय सुविधा पुरवल्या पाहिजे, हे सगळं नियमन करण्याचं काम या कायद्यानुसार केलं जातं. तिसरं आहे तुमचं सामाजिक सुरक्षा संहिता म्हणजे काय, तर जे कामगार असतील कुठल्याही कंपनीमध्ये त्यांची सामाजिक सुरक्षा योजना आणि त्यांना कोणकोणते फायदे देण्यात यावे या संदर्भात त्याच्यामध्ये तरतूद केलेली, म्हणजेच कोणती, ज्याला आपण ई पी एफ म्हणतो, ग्रॅच्युइटी असेल, ई एस आय असेल, यासोबत मातृत्व लाभ असेल. म्हणजे आत्ता एक आठ दहा दिवसांपूर्वी चोवीस तारखेपासून हे जे काही लागू झालेलं आहे, म्हणजे तुम्हाला जर एक तास जरी तुम्ही काम केलं तरी तो ओव्हर टाईम मानण्यात येईल. यासोबतच तुम्ही जर समजा जर पगार घेत असाल तर तुम्हाला बाकीचेच, तुम्ही जर कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिसवर जर कामगार असाल तरी तुम्हाला सर्व जे काही बेनिफिट आहे, ग्रॅच्युइटी वगैरे ते सगळे मिळतील. तुमचा पगार हा सात तारखेच्या आतच झाला पाहिजे, अशा सगळ्या तरतुदी याच्यामध्ये केलेल्या आहे. ओके, यासोबतच जर तुम्ही पाहिलं व्यावसायिक सुरक्षा आणि आरोग्य कामकाजाची अटसंहिता दोन हजार वीस हा सुद्धा एक महत्त्वाचा कायदा आहे. तर हे तुम्हाला महत्त्वाचे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता S R F I Indian Open दोन हजार पंचवीस स्क्वॅश स्पर्धेच्या महिला गटात सतरा वर्षीय विजेती अनाहत सिंग हिने कोणाचा पराभव केलेला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे जोशना चिनप्पा. कोण आहे जोशना चिनप्पा? तर जोशना चिनप्पा हे आहेत आपले इंदोर या ठिकाणी त्यांची जी स्पर्धा झालेली होती एस आर एफ आय म्हणजे काय, Squash Rackets Federation of India. तर हे दोन हजार पंचवीसमध्ये आयोजन इंदोर या ठिकाणी झालेलं आहे. तर महिला गट विजेती कोण आहे? अनाहत सिंग. आणि उपविजेती कोण आहे? जोशना चिनप्पा. आता हा प्रश्न कसा विचारलेला होता, उपविजेता कोण आहे? तर या पद्धतीने असेही उलटे पालटे प्रश्न विचारले जातात. जोशना चिनप्पा हे कोण आहे? उपविजेता आहे. आता मी प्रश्न उपविजेत्याचा विचारला आहे, मग तुम्ही तिकडे गेल्यानंतर असं नका समजू का प्रश्न विचारलेला आहे म्हणजे तो विजेताच विचारला जाईल. तो विजेताही विचारू शकता, उपविजेताही विचारू शकता. यानंतर पुरुष गट विजेता कोण आहे? तो मोहम्मद झकारिया. आणि उपविजेते कोण आहे? तर युसुफ सोलिमान. आणि पुरुष विजेताचा देश काय आहे? तर इजिप्त. आणि ही एक कोणती, आता एस आर एफ आय ही कोणती स्पर्धा आहे? तर ही एक स्क्वॅश हे जे काही स्पोर्ट्स आहे याच्यामधली एक महत्त्वपूर्ण राष्ट्रीय स्पर्धा आहे. आता भारत आणि ऑस्ट्रेलियाचा ऑस्ट्रा इंडेक्स हा एक दोन हजार पंचवीसचा नौदल युद्धाभ्यास आहे, तो कोठे आयोजित करण्यात आलेला आहे? तर भारत आणि ऑस्ट्रेलिया दरम्यान हा एक महत्त्वाचा युद्धाभ्यास आहे. तर हा तुमचा उत्तर पॅसिफिक समुद्रामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. आता याबद्दल अजून माहिती आपण बघूयात.
इतर जे काही सराव आहेत ते, तर इंद्रा हा भारत आणि रशिया यांच्यामधला लष्करी सराव आहे. मित्रशक्ती हा भारत आणि श्रीलंका यांच्या दरम्यानचा आहे, जो संयुक्त लष्करी सराव आहे आर्मीचा. शक्ती हा भारत आणि फ्रान्समधला आहे, आर्मी या रिलेटेड आहे. तर वरुण हा भारत आणि फ्रान्स यांच्या रिलेटेड संयुक्त नौदल सराव आहे, म्हणजे नेव्हीचा. अजय वॉरियर हा भारत आणि यू के म्हणजे युनायटेड किंगडम यांच्या दरम्यानचा संयुक्त लष्करी सराव आहे. यासोबत युद्धाभ्यास हा भारत आणि अमेरिका यांच्या दरम्यान आहे. धर्मा गार्डियन हा भारत आणि जपान यांच्या दरम्यानचा युद्ध सराव आहे. सायक्लोन हा भारत आणि इजिप्त यांच्या दरम्यान हे जे काही युद्ध सराव असतो तो घेतला जातो. यासोबत नोमॅडिक एलिफंट हा भारत आणि मंगोलिया, ऑस्ट्रा हिंद हा भारत आणि ऑस्ट्रेलिया, आणि हा कोणता होता? Astra index. Okay, यासोबत पुढे जर बघितलं तर हा या आहेत तीस तारखेच्या चालू घडामोडी. आता या तीस तारखेमध्ये आपले महत्त्वाचे प्रश्न आहेत, कुठलाही पार्ट तुम्हाला स्किप करायचा नाही आहे आणि चालू घडामोडीचा अभ्यास हा रोजच्या रोजच करावा लागतो. तुम्ही असं जर ठरवलं की परीक्षा येईल आणि मग मी एखादं पुस्तक ऑर्डर करेल आणि मग मी त्याच्यातून अभ्यास करेल, तर तसं होणार नाही मित्रांनो, त्याच्यातून तुमचा अभ्यास होऊ शकत नाही. तुम्ही रोजच्या रोज हे जे चालू घडामोडी वाचताय, प्रश्न आणि उत्तर आणि त्याचं एक्सप्लेनेशन हे तुमच्या वहीमध्ये तुम्ही लिहिलंच गेलं पाहिजे आणि जेव्हा हे तुमचं लिहिलं गेलं जाईल तेव्हाच तुमचा व्यवस्थितरित्या अभ्यास होणार आहे. आता हा जो प्रश्न आहे, सॅटेलाईट इंटरनेट सुरू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे महाराष्ट्र राज्य. महाराष्ट्र सरकार हे एक हे जे काही सॅटेलाईट इंटरनेट आहे ती सुविधा सुरू करणारं हे भारतातील पहिलं राज्य आहे मित्रांनो. कितवं राज्य आहे? हे पहिलं राज्य आहे. आता ही महाराष्ट्र सरकारने जी काही सेवा आहे सॅटेलाईट इंटरनेट ही सुरू करण्यासाठी कोणत्या कंपनीसोबत भागीदारी केली आहे? तर ही जी आहे वनवेब याच कंपनीसोबत भागीदारी केलेली आहे. तर आता या प्रकल्पाचे उद्दिष्ट काय आहे? तर दुर्गम आणि वंचित भागांमध्ये इंटरनेट कनेक्टिव्हिटी पुरवणे आणि जिथे फायबर ऑप्टिक केबल्स पोहोचवणे कठीण आहे अशा ठिकाणी तुम्ही सॅटेलाईट इंटरनेटद्वारे त्या दुर्गम भागांना इंटरनेट प्रोव्हाइड करू शकतो. यासोबतच याचा फायदा आपल्याला जे काही ग्रामीण भागातील शाळा असतील, रुग्णालय असतील, शासकीय सेवा असतील, शासकीय कार्यालय असतील, अशा सर्व ठिकाणी याचा आपल्याला फायदा होणार आहे. आता दुसरा प्रश्न आहे डब्ल्यू पी एल म्हणजे वर्ल्ड जे काही वुमेन्स प्रीमियर लीग आहे, सॉरी वर्ल्ड नाही आहे, वुमेन्स प्रीमियर लीग दोन हजार सव्वीसच्या लिलावात सर्वात महागडी खेळाडू कोण ठरली आहे? तर आता या ठिकाणी चार पर्याय आहेत, तर चार पर्याय मी काही वाचून दाखवत नाही, डायरेक्टली आपण उत्तराकडे जाऊ. सर्वात महागडी खेळाडू आहे दीप्ती शर्मा. कोणत्या संघाची आहे ही? यू पी वॉरियर्स हा संघ आहे बघा इथं या ठिकाणी. ओके, यासोबत ही सर्वात महागडी खेळाडू आहे, दुसरी महागडी खेळाडू आहे. तर यामध्ये पहिली महागडी खेळाडू कोण आहे? तर या ठिकाणी स्मृती मंधाना ही जी काही स्पोर्ट्समन आहे क्रिकेटमधली, तर ती सर्वात महागडी खेळाडू आहे.
डब्ल्यू पी एलमधली. आता दोन हजार सव्वीसचं डब्ल्यू पी एल कुठे होणार आहे, वुमेन्स प्रीमियर लीग, तर त्याचंही आपल्याला इथं बघावं लागणार आहे. नवी मुंबई या ठिकाणी आणि वडोदरा अशा दोन ठिकाणी हे जे काही सामने ओपनिंगचे ते होणार आहेत. आता या स्पर्धेची सुरुवात ही नवी मुंबई स्टेडियममध्ये होणार आहे, जे काही डी वाय पाटील स्टेडियम आहे. आणि अंतिम सामना कुठं होणार आहे, तर वडोदरा येथे पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी होणार आहे. आता याच्यामध्ये काय आहे की तुम्ही ज्यावेळेस चालू घडामोडीचा अभ्यास करता त्यावेळेस तुम्हाला डायनामिक प्लस स्टॅटिक अशा दोन्ही गोष्टींचा अभ्यास करावा लागतो, तरच तो प्रश्न पूर्ण जर व्यवस्थित त्याचं स्पष्टीकरण पाहिलं तरच तुम्हाला तो परीक्षेमध्ये फायदा होणार आहे. नुसतं फक्त खेळाडूचं नाव वाचलं आणि झालं तर त्याचा काही फायदा होत नाही. यंदाचा महात्मा फुले समता पुरस्कार कोणाला जाहीर झालेला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे की हे जे काही सुखदेव थोरात आहे, डॉक्टर सुखदेव थोरात यांना जो काही प्राप्त झालेला आहे, हे कोण आहेत? तर हे ज्येष्ठ अर्थतज्ञ आणि विचारवंत आहेत. कुणातर्फे देण्यात आलेलं आहे? तर अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पुणे येथील फुलेवाडा समताभूमी येथे कोणाच्या मा हे कोणाच्या हस्ते देण्यात आलेलं आहे? तर हे जे काही माजी केंद्रीय मंत्री आहे खासदार उपेंद्र कुशवाहा यांच्या हस्ते देण्यात आलेलं आहे. आता हे कोणाला देण्यात येतं? तर हा पुरस्कार जे काही सामाजिक, राजकीय, साहित्य, पत्रकारिता आणि शिक्षण यांच्यासारखे जे काही वेगवेगळे क्षेत्र आहे त्या क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना हा देण्यात येतो. कोणातर्फे देण्यात येतो हा? तर हा दरवर्षी देण्यात येतो अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेतर्फे. ओके, यांच्या पुण्यतिथीनिमित्त आपल्याला माहिती आहे अठ्ठावीस नोव्हेंबरला पुण्यतिथी होती, ओके, महात्मा फुले यांची, तर त्या स्मरणार्थ हा देण्यात येतो. आता चौथा प्रश्न आहे, हवामान कामगार हवामान बदल कामगिरी निर्देशांक जे काही climate change in performance index आहे दोन हजार सव्वीसचा, यामध्ये भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो, हा भारत आहे तेविसाव्या क्रमांकावर. भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर तेविसाव्या क्रमांकावर. पुढचं आहे तर याच इंडेक्समध्ये चौथ्या क्रमांकावर कोण आहे? आता हा तुम्ही म्हणाल हा काय प्रश्न आहे, तर चौथ्या क्रमांकावर कोण आहे हाच योग्य प्रश्न आहे, कारण याला जे काही त्यांचे नॉर्म्स ठरवलेले असतात पहिल्या तीनसाठी, त्या पहिल्या तीनमध्ये कोणीच आलेलं नाही आहे ह्या वर्षी, म्हणून डायरेक्टली चौथे स्थान हे कोणाला मिळालेलं आहे? तर डेन्मार्कला. कोणता पुरस्कार आहे किंवा कोणता इंडेक्स आहे? तर हा हवामान बदल कामगिरी निर्देशांक म्हणजे global climate change performance index. कोण जारी करतं हा? जर्मन वॉच आणि न्यू क्लायमेट इन्स्टिट्यूट. प्रकाशन कुठं होतं याचं? कॉप थर्टी परिषदेमध्ये बेलेम ब्राझील या ठिकाणी झालेलं आहे नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये. यामध्ये सर्वात खालचा क्रमांक कोणाला आहे? तर सौदी अरेबिया यांना आहे, या देशाला आहे, सदुसष्टावे स्थान आहे. भारताचा क्रमांक सध्या तेविसावं आहे, मागच्या वर्षी दहावं स्थान होतं, आता ते तेरावं स्थान आहे. ओके, म्हणजे हे लक्षात घेतलं पाहिजे आपण.
आपण तेरा स्थानांनी घसरलेलो आहे. मागच्या वर्षी दहावं स्थान होतं, आता तेविसावं स्थान आहे. ओके, यानंतर पुढील प्रश्न जर बघितला आपण तर कोणत्या राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी रायथन्ना मिकोसम नावाचा जो काही उपक्रम आहे तो सुरू केलेला आहे. आता हा जो काही उपक्रम आहे हा कोणत्या राज्याने सुरू केलेला आहे? तर हा आंध्र प्रदेश या राज्याने सुरू केलेला आहे. आता आंध्र प्रदेश या राज्याची जर माहिती आपण पाहिली तर हा तेलुगू भाषिक प्रदेशांचा म्हणजे तेलुगू भाषिक लोक या राज्यामध्ये राहतात. आंध्र प्रदेशचे विभाजन होऊन तेलंगणा हे एक नवीन राज्य दोन जून दोन हजार चौदा रोजी निर्माण झालेलं आहे. आता ही जी काही यांची तीन राजधान्या आहेत, तीन राजधान्या असणारं भारतातलं पहिलं जे काही राज्य म्हणजेच आंध्र प्रदेश आहे. याच्यामध्ये प्रस्तावित एक राजधानी आहे अमरावती, कार्यकारी राजधानी आहे विशाखापट्टणम आणि न्यायिक राजधानी आहे कर्नूल. दोन हजार चौदाच्या विभाजनानंतर काही काळासाठी हैदराबाद ही तेलंगणाची जी राजधानी आहे तीच आंध्र प्रदेशसाठी सुद्धा एक दोन्ही राज्यांची संयुक्त राजधानी होती. यामध्ये सर्वात मोठं शहर कोणतं आहे तर विशाखापट्टणम आहे. यामध्ये क्षेत्रफळानुसार हे भारतातील आठवे मोठे राज्य आहे. यासोबत लोकसंख्येनुसार हे भारतातील दहावे मोठे राज्य आहे. अधिकृत भाषा कोणती या ठिकाणी? तेलुगू. आता कधी प्रश्न येऊ शकतो, उत्तर प्रदेशची भाषा कोणती आहे, पंजाबची भाषा कोणती आहे, सिक्कीमची कोणती आहे, मिझोरामची कोणती आहे, असं काही कुठलाही प्रश्न विचारण्यात येऊ शकतो. कारण सध्या पेपरचा जो पॅटर्न आहे तो सध्या खूप किचकट होत चाललेला आहे. ओके, तर त्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. हे तुम्ही मी पी डी एफ टाकणार आहे तर तुम्ही वाचून घ्या ग्रुपवर. आता हे सात नंबरचं आहे, कुरुक्षेत्रमध्ये नरेंद्र मोदी यांनी उद्घाटन केलेले पांचजन्य स्मारक हे कोणत्या देवतेच्या दिव्य शंखाच्या स्मरणार्थ बांधले गेलेले आहे? कोणत्या देवाच्या? तर हे भगवान श्रीकृष्णाच्या संदर्भात आहे. तर हे कुरुक्षेत्र हरियाणा या ठिकाणी बांधण्यात आलेलं आहे. कोणी उद्घाटन केलं? पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी. ओके, त्यानंतर जैल्स जैर बोल्सोनारो यांना सत्तावीस वर्षाच्या तुरुंगवासाची शिक्षा झाली असून ते कोणत्या देशाचे माजी राष्ट्रपती आहेत? तर हे ब्राझील या देशाचे माजी राष्ट्रपती आहेत. यासोबत कशासाठी त्यांना शिक्षा झालेली? तर अमेझॉन जे काही वर्षावनं असतील त्यांच्याबद्दल संरक्षण, त्यानंतर कोविड नाईन्टीन जी काही महामारी आली होती त्या महामारीच्या काळात त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले, यानंतर सार्वजनिक संस्थांवर टीका, यांमुळे त्यांना ही जी काही नंतर त्यांच्या विरोधात न्यायालयामध्ये हे जे काही त्यांना शिक्षा सुनावली गेलेली आहे आणि किती वर्षांची? तर ती सत्तावीस वर्षांची. ओके, आणि कशामुळे? तर त्यांनी त्यांचं त्या जे काही काळ होता राष्ट्राध्यक्षाचा, तर त्या काळामध्ये त्यांनी सत्तेचा गैरवापर केला, गैरवापर केला आणि सगळं आता सिद्ध झाल्यामुळे सत्तावीस वर्षांची त्यांना तुरुंगवासाची शिक्षा देण्यात आलेली आहे. अलीकडेच जगातील तिसरा सर्वात मोठा मानवतावादी देणगीदार देणारा देश कोण बनला आहे? तर हा आहे संयुक्त अरब अमिराती, ज्याला आपण यू ए ई असंही म्हणतो. आता ऑप्शन्समध्ये चार कंट्रीज दिलेल्या आहेत, त्या चारही कंट्रीजचा आपण एक डिटेल्स बघू. सौदी अरेबियाचं जे काही राजधानी ती रियाद आहे.
त्यांचं जे काही अध्यक्ष प्रमुख कोण आहे? Salman bin Abdul Aziz Al Saud. Okay, त्यांचा जो काही प्रमुख असतो त्याला सुलतान म्हणतात आणि त्याची जी मुद्रा आहे त्यांना काय असतात, आपण सौदी रियाल असं म्हणतो, आपण बघितलं मागेच. यू ए ई म्हणजे संयुक्त अरब अमिराती यांचं जे काही राजधानी ती काय आहे तर अबुधाबी ही राजधानी आहे. यासोबत जे प्रमुखाला राष्ट्राध्यक्ष म्हणतात, राष्ट्राध्यक्ष आहेत मोहम्मद बिन जायद अल नाहयान. तर मुद्रा म्हणजेच करन्सी काय आहे तर यू ए ई दिरहम. जपानची राजधानी आहे टोकियो, तिथले पंतप्रधान आहेत शिगेरू इशिबा आणि यासोबत तिथलं जे काही चलन आहे ते आहे जपानी येन. चीनची राजधानी आहे बीजिंग, त्या ठिकाणी राष्ट्राध्यक्ष आहेत शी जिनपिंग आणि त्या ठिकाणचं चलन आहे युआन रेनमिबी. यासोबत आता दहावा प्रश्न आहे, दरवर्षी समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांची पुण्यतिथी कधी साजरी केली जाते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो, जे काही अठ्ठावीस नोव्हेंबर आहे या दिवशी महात्मा फुले यांची थोडक्यात माहिती घेऊयात आपण. आज त्यांचं म्हणजे एक अठ्ठावीस नोव्हेंबरला त्यांची पुण्यतिथी होती आणि एक समाज समाजसुधारक असल्यामुळे इतिहासामध्ये सुद्धा त्यांचे प्रश्न विचारले जातात कधी कधी. तर त्यांचा जन्म झाला होता अठराशे सत्तावीस ते अठराशे नव्वद. आता ह्या काळामध्ये त्यांचं जे काही कार्यकाळ होता त्यांचं पूर्ण नाव होतं ज्योतिराव गोविंदराव फुले, म्हणून त्यांना महात्मा ज्योतिबा फुले असं म्हणतात. ओके, यासोबत त्यांच्या पत्नीचं नाव होतं क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले. अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये त्यांनी प्रथम पुणे या ठिकाणी मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली होती आणि अठराशे त्र्याहत्तरमध्ये सत्यशोधक समाज स्थापन केलेला होता. ओके, यासोबतच त्यांनी गुलामगिरी, शेतकऱ्यांचा आसूड, सार्वजनिक सत्यधर्म हे अशा पद्धतीचे वेगवेगळे ग्रंथ त्यांनी लिहिलेले होते आणि सन्मान त्यांना मिळालेला आहे महात्माचा. तर हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. रोजच या पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला मिळणार आहे. तुम्हाला जर काही पर्सनल ओपिनियन असेल तर तुम्ही माझ्या नंबरवर डायरेक्टली कॉन्टॅक्ट करू शकता. यासोबतच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या अशा मित्रांसोबत शेअर करा जे नेहमी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असतात. Thank you, thank you so much.